नमस्कार मित्रांनो, आत्मनिर्भर दिव्यांग या यूट्यूब चॅनलवर तुमचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहे जे दिव्यांगांना ग्रामीण भागातील दिव्यांगांना घरकुल योजना आहे ती घरकुल योजना याबद्दलच आपण आज जी आर बघणार आहे. कारण की या जी आरमध्ये आपल्याला प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण यामधले दिव्यांगांना घरकुल कसे मिळते आणि त्यासाठी आपल्याला काय सुविधा आहे याबाबत आज आपण बघणार आहे. चला तर मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूया. त्या पहिले तुम्ही जर आत्मनिर्भर दिव्यांग या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नसेल केले असेल तर सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूची बेल आयकॉन नक्की दाबा, कारण की तुम्हाला अशीच नवनवीन व्हिडिओ बघायला मिळतील. चला तर मित्रांनो, आपण व्हिडिओ सुरू करूया. तुम्ही बघू शकता, प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण अंतर्गत दिव्यांगांना प्राधान्य देण्याबाबत तरतुदीचे काटेकोरपणे पालन करण्याबाबत, म्हणजे प्रधानमंत्री आवास योजना त्यामध्ये ग्रामीणमध्ये त्यांना प्राधान्य देण्यासाठी काटेकोरपणे पालन करा म्हणते. हा जी आर दिला आपल्याला महाराष्ट्र शासन ग्रामविकास विभाग शासन परिपत्रक क्रमांक पण दिला आहे. बांधकाम भवन पंचवीस मर्चबान रोड, फोर्ट, मुंबई चार डबल झिरो डबल झिरो एक. तारीख दिली आहे पाच एप्रिल दोन हजार अठरामधला हा जी आर आहे. आता बघा, शासन परिपत्रक प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण केंद्र पुरस्कार योजना असून योजनेची अंमलबजावणी केंद्र शासनाच्या मार्गदर्शक सूचनानुसार करण्यात येते. केंद्र शासनाच्या मार्गदर्शक तत्वामधील परिच्छेद तीन पॉईंट चारमधील तीन पॉईंट चारमधील सहामध्ये प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीणची प्राथमिक क्रम यादी तयार करताना एखाद्या कुटुंबात अपंग सदस्य आहे पण कोणी वयस्कर सदस्य नाही, अशावेळी ॲडिशनल डिप्रेशन स्कोर्स दिला जातो, ज्यायोगे अशा कुटुंबांना प्राधान्य सूची बनविताना प्राथमिकता दिली जाऊ शकते. म्हणजे तुम्ही आता बघू शकता मित्रांनो, ही प्रधानमंत्री आवास योजना केंद्र पुरस्कार योजना आहे. यामध्ये जेव्हा संविधानमध्ये परिच्छेद क्रमांक तीन पॉईंट चारमध्ये मधील दिला आहे प्रधानमंत्री आवास योजना, त्यामध्ये असं सांगितलं आहे एखाद्या कुटुंबात अपंग सदस्य आहे आणि त्या कुटुंबामध्ये कोणतेही वयस्कर किंवा कोणीही नाही, तर अशामध्ये ॲडिशनल डिपार्टमेंट स्कोर दिला जातो, त्यांची गुणाची एक यादी तयार केली जाते आणि अशांना पहिली प्राथमिकता दिली जाते. आणि तुम्ही बघू शकता, पर्सनल विथ डिसेबिलिटी ॲक्ट एकोणीसशे पंच्याण्णवच्या तरतुदीनुसार राज्य शासनाने तीन टक्के अपंगांना लाभ दिला जाईल यांची दक्षता घेतली पाहिजे अशी तरतूद आहे. उद्दिष्ट निश्चित करण्यात मार्गदर्शन सूचनेमधील तीन पॉईंट चारमध्ये दिलेल्या इतर सूचना विचारात घेऊन सदर तरतुदीचे काटेकोरपणे पालन करण्यात सूचना याद्वारे देण्यात येत आहे. म्हणजे यांनी असे सांगितले आहे की जो पर्सनल विथ डिसेबिलिटीचा ॲक्ट होता एकोणीसशे पंच्याण्णवमधला, त्यामध्ये शासनाने तीन टक्के अपंगांना लाभ दिला होता, पण आता दोन हजार सोळाचा ॲक्ट आला पर्सनल विथ डिसेबिलिटी, त्यामध्ये आता पाच टक्के झालेला आहे. तर आपण पाच टक्केमधून जो दिव्यांग आहे ग्रामीण भागातील त्यांना पहिले घरकुलमध्ये लाभ दिला जावा. त्यांची एक गुणाची एक यादी असते, त्यांनी यादीनुसार त्यांना पहिले एक घरकुलमध्ये लाभ दिला जावा अशी यामध्ये पूर्ण काटेकोरपणे पालन करावंच त्यांनी, म्हणून त्यांनी असे सांगितलं. सदर शासन निर्णय महाराष्ट्र शासनाच्या W W W Maharashtra dot in government in या संकेतस्थळावर उपलब्ध करण्यात आला असून या संकेतस्थळांचा संकेतांक वीस अठरा झिरो चार झिरो तीन तेरा छत्तीस पंचेचाळीस छप्पन बारा झिरो असा आहे. हा आदेश डिजिटल स्वाक्षरीने साक्षांकित करून काढण्यात येत आहे. महाराष्ट्राचे राज्यपाल यांच्या आदेशानुसार व नावाने महाराष्ट्र सरकार यांनी काढलेला आहे. आणि तुम्हाला हा जी आर जर तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही आम्हाला कमेंट करा, मी तुम्हाला जी आर देणार आहे. आणि तुम्हाला जी आर काढता येत नसेल तर मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देणार, तो व्हिडिओ बघून घ्या जी आर कसा काढावा. अवघ्या दोन मिनिटात तुम्ही महाराष्ट्रातला कोणता पण जी आर काढू शकता. आणि तुम्ही असेच व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि तुमच्या जवळचे जेवढे पण दिव्यांग बांधव असेल त्यांना हा व्हिडिओ शेअर करा, कारण की दिव्यांगांना मदत होईल या व्हिडिओमधून आणि त्यांनी घरकुलचा लाभ मिळेल. धन्यवाद मित्रांनो.